तर नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर बघा, आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयात जेवढा मी स्वयंपाक करणार आहे त्याची पूर्ण मी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आणि आमच्यामध्ये घागर भरतात, जे ज्या लोकांच्या घरातल्या लोकांची डेट झालेली आहे त्यांची ती घागर भरतात. तो पण मी तुम्हाला तो कसे भरतात, कसं तिला सजवतात, कसे रंग रंग भरतात त्याच्यात, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग, मी रस बनवला आहे हा ग्राइंडर मशीनने मी फिरून घेतलेलं आहे, कारण ना ग्राइंडर मशीन एकदम छान होतो आणि एकदम मऊ होतो आणि ज्या गिठोळ्या असतात ना त्या सगळ्या मोडल्या गेलेल्या असतात त्यातनं. तर मी आता हा रस मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि तुम्हाला दाखवते. मी आता पुरण करते, ते पुरणाचं मी तुम्हाला दाखवते रेसिपी. मी पुरणाची डाळ थोडीच घेतलेली आहे. आमचे तीन चार पोळ्या होते, नैवेद्याच्या दोन तीन पोळ्या, अशा ह्या प्रकारे एवढीच मी डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ शिजून झाली माझी, त्यात मी आता हा आहे हा किसलेला गूळ मी यात टाकणार. अंदाजे घेतला त्याच्याप्रमाणे, असं नाही का बा हा पावशेरच घेतला पाहिजे, दीड पावशेरच घेतला पाहिजे, कारण मला माझा अंदाज माहिती आहे, त्याच्यामुळे मी अंदाजानुसारच घेतला आहे माझा. गरम आहे डाळ, त्याच्यामुळे पटकन विरघळल्या जाईल तो. ज्यावेळेस मी पुरण दळेल ना त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेलच. ना माझी उडदाची डाळ आहे, ही धुवून ठेवली मी. आणि त्याच्यासाठी जे वड्यासाठी जे साहित्य लागतं तिखट नॉर्मल बनवण्यासाठी, तर बघा मी हा लसूण घेतला, हे अद्रकचं थोडं तुकडं घेतलं आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट असल्यामुळे मी थोड्या घेतल्या, ही हळद घेतली आणि हे जिरं घेतलं. आणि ही जेव्हा वेळेस वाटू ना आपण डाळ, त्यावेळेस ही ही कटिंग करून मी हे टाकणार, कोथिंबीर टाकणार आणि चवीनुसार मी नंतर मीठ टाकणार. पूर्ण डाळ दळून घे झाल्याशिवाय मी मीठ टाकणार नाही, कारण आता जर मीठ टाकलं त्याच्यात तर त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळं मी ही डाळ पूर्ण दळून घेतल्यानंतर मी मीठ टाकेल चवीनुसार, ते मी तुम्हाला दाखवेलच. तर चला मग आता मी ही डाळ दळते. ही मी उडदाची डाळ दळली मिक्सरमध्ये, तुम्हाला दाखवलं तेव्हा. आणि त्याच्यासाठी ही लाल मिरची, ते जो मसाला दाखवला होता, जिरं, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा आणि लसूण, हे सगळं एकत्र दळून यात हे केलं. मी आता ही कोथिंबीर टाकते यात.
आणि चवीनुसार मी त्याच्यात मीठ टाकते. आणि हे थोडे तिखट असले तर खूप छान लागतं खायला. आता हे चवीनुसार मी त्यात मीठ टाकते. आणि पूर्ण असे मिक्स करायचे जेणेकरून एक जीव झालं पाहिजे. हे ते कसे तळतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कसे बनवते मी, कसा आकार देते त्याच्यात त्याला ते पण मी दाखवणार. कारण माझ्या आईचे मी लहानपणी बघितलेले होते. माझी आई खूप अप्रतिम करायची. एक वडा माझी आई एका हाताचा बनवायची. माझे तर छोटे येतात पण माझी आई एका हाताचा एक वडा बनवायची, का एक खाल्ला का खुश. मी हे उडदा डाळीचं सगळं मिश्रण केलेलं आहे वड्यासाठी. कढाई मी ठेवली आहे, कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर वडे तळण्याच्या आधी मी कुरडई पापड ते सगळं तळते, नंतर मी वडे दाखवते तुम्हाला. हां, तर बघा हे मी तीन उडदाचे पापड घेतले, दोन हे तांदळाचे आहेत, हे ज्वारीचे आहे आणि हे नागलीचे आहे. कारण माझ्याकडे मोठे पापड नाही, हे छोटेच आहे नागलीचे आणि मग ह्या कुरड्या आहे चार. तर जास्त मेंबर नसल्यामुळे मी थोडा थोडाच घेतलेला आहे. तर बघा तेल गरम झालं का बघते मी आता. तर आपलं तेल तेल गरम झालेलं आहे. आता हे छोटे पापड असल्यामुळे जास्त मोठा दिसणार नाही तुम्हाला. हा ज्वारीचा पापड आहे, हा ज्वारीचा पापड आहे. पूर्ण कढई भरून झाला. <laughs> ज्वारीचा आहे हा.
आणि ह्या तांदळाचा आहे. आमची कढाई छोटी पडली पापडाला, एवढा मोठा पापड हो झाला त्यात. हा उडदाचा पापड आहे. ते माझे सगळे पापड तळून झालेले आहेत. मी आता उडदाचे वडे आहे ना तुम्हाला करून दाखवते. तर हा एक प्लेट घेतलेली आहे खाली आणि त्या प्लेटवर मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे. जर पेपरावर घेतलं ना तर पेपर त्याला चिपकून जातो आणि कपड्यावर जर घेतलं तर ज्याचं जे आरक आहे ना हे मिरचीचं कोथिंबीरचं जे काही मसाला आहे तो सगळा कपड्यामध्ये लागतो. त्याच्यामुळे मी हे प्लॅस्टिक घेते, प्लॅस्टिक चांगला आहे ते. तर माझी प बनवण्याची पद्धत बघा तुम्ही आधी. तर मी एक गोल असं केलेलं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि त्याला बघा मी असं हे कापलं आहे. एका वेळेस हे चार बनवतात. मी लहानपणी माझ्या आईचं बघितलेलं, मी सगळं माझ्या आईच्या आठवणी जपून ठेवलेल्या आहे. तर बघा हे. तर बघा मी आता पुरणाच्या पोळ्या बनवते. मी दोन चाळीच्या करते कारण दोन प्लेट दोन अशा पुऱ्या मी लाटून घेते पोळ्या आपल्या पुऱ्यांसारखं आणि मग त्यात मी पुरण भरते.
तर मी काही जास्त मोठी पोळी करत नाही आणि जास्त मोठी पण मला पण आवडत नाही बनवायला. छोटे छोटे नाजूक केल्या काय छान लागतात खायला. तर बघा, तर बघा माझी पोळी कशी फुगलेली आहे. मला दाखवू बघा. हां, तर बघा सगळं काही माझं बनवून झालेलं आहे, फक्त शेवया राहिलेल्या उकडल्याच्या. या शेवया मी उकडून आणि एका साईडला ठेवून देते आणि जे जे बनवलं ते ते मी तुम्हाला दाखवते. आणि हे झाल्यानंतर माझी जी घागर असती ती घागरला कशी सजवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. सजवल्यानंतर नंतर मी ती भरून आणि मग त्याच्यावर नैवेद्य वगैरे ठेवून मग घास वगैरे टाकेल, ते ते वेगळं दाखवते तुम्हाला. तर बघा मी आता हे शेवया टाकते, थोड्याच घेतल्या कारण ना खायला कोणी नाही जास्त, पण नैवेद्यापुरतं दाखवावंच लागतं, त्याच्यामुळं मी ह्या शेवया. तर गावाकडे बघा, गावाकडं ह्या शेवया केल्यानंतर हे जे आहे ना हे याचं हे पाणी हे पण पितात गावाकडे, खूप छान लागतं. आणि ज्यावेळेस बाई डिलिव्हरी होती त्यावेळेससुद्धा शेवायचं पाणी पण त्यांना द्यावं लागतं, इतकं छान असतं. आणि लवकर यांनी बाईचं मोकळी होते, त्याच्यामुळे हे पाणीसुद्धा तेव्हा दिलं जातं शेवायचं. तर माझ्या शेवाया उकळून झाल्या, आता मी चाळून घेते. तर बघा हे अशा पद्धतीने ह्या चाळलेल्या ह्या ह्या शेवाया मी उकडलेल्या ह्या चाळणीने मी चाळून घेते आणि त्याच्यावर थोडा गार पाण्याचा शिपका मारला म्हणजे पटकन हो झाले होतात त्या.
यातलं सगळं पाणी काढून घ्यावं लागतं. मी आता या प्लेटमध्ये काढते. बघा, मी पाण्याने फुल भरून आणलेले. बघा, याच्यात पाणी आहे, कारण आम्ही जेवायला बसल्यानंतर आम्ही यातलंच पाणी पिऊ असा नियम असतो त्यांच्यावाला. आणि पोरांच्या वडिलांचा वडिलांचा फोटो आहे हा. त्यांना मी मनोजचे वडील येते, त्यांना टोपी वगैरे रुमाल वगैरे दिलेला आहे. आता जो नेहमी जो जो बी काही स्वयंपाक केला आहे तो देवांना नैवेद्य पण दाखवते, माझ्या हनुमानजीला दाखवते, यांना पण इथं दाखवते. आणि आमच्या जो उपवास करून ठेवला होता त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर त्यां ते जेवायला येणार नाही, तर त्याच्यामुळे त्यांचं मी जे ताट बनवेल ते मी गायला देईल, कारण त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला. त्यांचा फोन आला होता, मी त्यांना फोन करायला म्हटलं आता जेवायला येऊन जा, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. पण ते म्हणे ताई आमचं असं असं झालेलं आहे. बघा, मी जेवढे आयटम केले ते पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ज्यावेळेस मी नैवेद्य देईल ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इकडं मी आमटी बनवली आहे, इथं आमटी बनवली आहे, इथं भात आहे, हे वडे आहेत आणि तुम्हाला तर दाखवलंच मी पापड. हे उडदाचा पापड आहे, हा ज्वारीचा आहे आणि हा तांदळाचा आहे आणि ही कुरडई आहे. हे झाल्यानंतर या शेवाया आहेत आणि हा रस आहे बनवले, ते बी मी नैवेद्यामध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर मी नैवेद्य भरल्यानंतर तुम्हाला दाखवते. पुरणपोळ्या मी बनवलेल्या तुम्हाला तर दाखवलेच मी कशा केल्या, छोटे छोटे केले नाजूक, आणि आमच्यासाठी फक्त पाच बनवलेले आहेत. ही आमची जी घागर असते ना त्या घागरवर ठेवायचं राहतं, ठेवायसाठी केलेलं आहे.
आमचं मंदिर बघितलेलेच आहे. त्या मंदिरात वरती चढण्यासाठी खूप पायऱ्या आहेत, माझे पाय दुखतात, तर मी साईला म्हटले का तू ठेवून ये. मला आमचा उपवास करू काही आलेला नाही काही प्रॉब्लेममुळे, तर मी त्याचं ताट आहे वाढलेलं आहे बघा. हे इथं वडे आहे, पुरणाची पोळी आहे, सांजोरी आहे, हे पापड वगैरे आहेत, हा रस आहे, हे शेवा हे शेवाय उकडलेले आहे आणि हा आमटी भात आहे. तर आम्ही हे पूर्ण ताटचं ताट पाठीमागे गाईचा गोठा आहे, त्या गाईला आम्ही देणार आहोत. तर बघा, हे सगळं काही मी घागरवरती ठेवलेलं आहे, पण माझं खरबूज आणलेलं होतं पण ते साईडला ठेवलं होतं, त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगता आलं नाही. तर मी खरबूज पण ठेवलेलं आहे. तर
तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.